जीव मुठीत घेऊन चढणारी उतरणारी महिला सर्वांची काळजी घेते, पण तिच्या काळजीचं काय? नेमकं तिला काय वाटतं? चला जाणून घेऊया तिच्या मनातलं, फक्त आपल्या जागृत महाराष्ट्रावर.
जागृत महाराष्ट्र प्रस्तुत तिच्या मनातलं.
नमस्कार, मी शुभम बेडामकर. आज एक मे, एक असा दिवस जो महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने लिहिला गेला आहे. महाराष्ट्र दिन आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिन दोन्ही दिवस आज साजरे होत आहेत. एकोणीसशे साठ साली भाषिक आधारावरती राज्य पुनर्रचना झाल्यानंतर महाराष्ट्र आणि गुजरात ही दोन स्वतंत्र राज्य अस्तित्वात आली. मराठी भाषिक जनतेला आपलं स्वतंत्र राज्य मिळालं, ज्याने मराठी अस्मिता आणि स्वाभिमानाला नवी ओळख दिली. परंतु ह्या विजयामागे होता एक दीर्घ संघर्ष. संयुक्त महाराष्ट्र चळवळीने ही लढाई लढली. अनेक आंदोलनं, मोर्चे आणि बलिदानाने भरले. एकोणीसशे छप्पन्न साली फ्लोरा फाउंटन म्हणजे आजचा हुतात्मा चौक इथे झालेल्या आंदोलनात एकशे सहा हुतात्म्यांनी प्राण अर्पण केले. आज त्यांचे स्मरण करत महाराष्ट्र त्यांचा कृतज्ञपूर्वक गौरव करतो. दुसरीकडे आज आंतरराष्ट्रीय कामगार दिनही आहे. हा दिवस केवळ भारतातच नाही तर संपूर्ण जगभरात कष्टकरी जनतेच्या हक्कासाठी साजरा केला जातो. अठराशे शहाऐंशी साली अमेरिकेतील शिकागो इथे घडलेल्या हेमार्केट घटना, आठ तासांच्या कामकाजासाठी चाललेली तीव्र चळवळ या लढ्यामुळे कामगार हक्काचे महत्त्व जगासमोर आले. भारतात एकोणीसशे तेवीस साली चेन्नईमध्ये पहिल्यांदा कामगार दिन साजरा करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगार कायद्यामध्ये क्रांतिकारी सुधारणा घडवल्या. आठ तासांचा कामकाळ, कामगार विमा, भविष्य निर्वाह निधी यासारख्या योजनांची पायाभरणी केली. आजही कामगार कायदे अधिक समर्पक आणि समावेशक बनवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. विशेषतः दोन हजार वीस मध्ये सादर झालेल्या चार लेबर कोड्स त्याचे उत्तम उदाहरण आहे. आजचा दिवस केवळ उत्साहाचा नाही तर स्मरणाचा, प्रेरणेचा आणि पुढील वाटचालीसाठी संकल्पांचा आहे. मराठी माणसाची अस्मिता, कष्टकऱ्यांचा सन्मान आणि सामाजिक न्याय यांचा संगम आज एक मे या दिवशी आपल्याला अनुभवायला मिळतो. आपण सर्वांनी या दिवशी एकमेकांना शुभेच्छा द्याव्यात आणि महाराष्ट्राच्या व कामगारांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकत्र यावं हीच अपेक्षा. या दिवशी आमच्याकडूनही एकच संदेश, जय महाराष्ट्र, जय कामगार, वंदे मातरम.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.